सर, आपलं नाव आणि परिचय सांगा, इथला पत्ता.
माझं नाव सुनील दौलतराव शिंदे, मुक्काम पोस्ट दानापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
अ, आपले हरभऱ्याची लागवड कधीची आहे सर?
हे दहा अकरा दोन हजार चोवीस.
बरोबर एक महिना झाला.
हां.
अ, एक महिन्याच्या हिशोबाने वाढ वगैरे कशी वाटते बाबा तुम्हाला?
चांगली वाटली.
ओके.
हां, चांगली.
अ, जे आज तुमच्या ह्या भागामध्ये खूप डॉलरचा हरभरा केला जातो, त्याच्यामध्ये केमिकल वगैरे वापरलं जातं.
हां हां. हं.
आज अ, तुम्ही मगाशी बोलत होता की तुमच्या घरचा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
आमचं पंचेचाळीस दिवस आहे.
पंचेचाळीस दिवसात झाला आहे आणि त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग अजून नाही आणि ह्यांचा तीस दिवसाचा झाला आहे तरी फ्लॉवरिंग कुठं कुठं दिसायला चालू झाली.
फ्लॉवरिंग नाही लागू लागली. नाही. हा आता हा दिसायला लागलं थोडंफार.
याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय फरक असावा काय?
नाही, फरकचं म्हणजे आम्हाला तर समजा फवारणी नाही, कोणतं काही नाही म्हणते, तर प्लॉट चांगला वाटू लागला आता. आणि काळोखीवर एकदम एवढं पाणी गिनी पडून सनी समजा आमचं पिवळटपणा आलेला आहे ना आमच्याला, त्याला पिवळटपणा दिसत नाही.
अं, अच्छा अच्छा म्हणजे मागच्या दोन चार दिवसामध्ये इकडं पाणी पडलं, पाऊस झाला, त्याच्यामुळं तुमचं जे खालची जी बाजू आहे खालची ती पिवळी पडली, पण ही तर आपल्याला हां म्हणजे कुठंच आपल्याला दिसत नाही.
हां हां हा ही बाजू जी आहे ही पूर्ण पिवळी झाली, पिवळी पडली आणि याचं पिवळं नाही वाटू लागलं. नाही, इतकं पिवळं दिसतच नाही इथे अजिबात नाही.
आणि जे मरीची समस्या तुमच्या भागामध्ये इकडं खूप आहे, हे तर तुम्हाला वाटतंय का काय असं मर?
हां हां. नाही नाही, याच्यात मग ते आता आपण एवढं हिंडलो ते एक झाड पण दिसलं नाही ना आपल्याला.
हां, म्हणजे जवळजवळ आपण एक एकर सव्वा एकर फिरलो पण ह्याच्यामध्ये एक पण नाही झाड.
हां हां. एक झाड, हां हां, एक झाडसुद्धा दिसलं नाही.
अं, सर, ह्याच्यासाठी आपण काय काय वापरलंय, कोणतं तंत्रज्ञान वापरलंय?
याला आपण शक्ती सम्राट आणि मिरॅकल.
अच्छा, SCT वैदिकचं शक्ती सम्राट आणि मिरॅकल हे किती किती वापरलंय?
मिरॅकल या तीन तीन बॅगी आणि दोन शक्तीच्या तीन, मिरॅकलच्या तीन आणि सम्राटच्या तीन एका एकरासाठी.
हां, तीन एका एकरासाठी.
हां.
ओके. आणि तुम्ही म्हणताय ह्याच्यावर आतापर्यंत तीस दिवसात एकही स्प्रे नाही, असं शक्य आहे का?
नाही, आता लोकांना तर मारले पण आपला तर काही झाला नाही.
म्हणजे आपल्यावरचा एकही स्प्रे नाही, म्हणजे आळीसाठी नाही, मरसाठी नाही.
एक एकही स्प्रे नाही झाला याच्यावर. कशासाठी नाही, मरसाठी नाही, आळ्यासाठी नाही, तुमचं बुरशीनाशकसाठी नाही, कशासाठी नाही.
होय. अं, तुम्हाला मग हे जे आसपासचे आपले आपण येताना बघितले, वरचे बघितले, त्याच्या वरचे बघितले, त्या हरभराने आपल्या हरभरामध्ये काय वाटतंय सर?
मग आता आता जमीन आसमानचा फरक वाटतो. आता ज्याच्या त्याच्या मेहनतीमुळं त्याच्यामुळं आता आम्हाला तर बघ खताचा परिणाम दिसतो हा.
अच्छा, ओके. अं, अं, हे दोन आवळीतील अंतर किती आहे?
साडेचार फूट.
साडेचार फूट.
हो
अं, साडेचार फूट अं, प्रत्येक वर्षी लावता तुम्ही असं.
हो.
मग गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी या तुलनेत तुम्हाला काय वाटतंय?
आता प्लॉट चांगला वाटू लागला. मागच्या वर्षी तर पाऊस नव्हता, पण यावर्षी सगळं चांगलं आहे, व्यवस्था चांगली आहे, खत चांगलं आहे, त्याच्यामुळे चांगलं वाटतं.
हां,
मागच्या वर्षी आता दोन दोन तीन तीन फवारणी झाली आमची,
म्हणजे तीस दिवसापर्यंत दोन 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 फवारण्या झाल्या त्या.
दोन फवारणी होती.
ह्याच्यामध्ये तुम्ही आळीसाठी आणि
आळे, बुरशीनाशक आणि फुटव्यासाठी.
तिन्ही बी. मग ह्या वर्षी काय केलंय का असं तुम्ही?
नाही, काहीच नाही, काहीच
मग जे लोक म्हणतात SCT वैदिक महाग आहे, मग आता केमिकलमध्ये जर ह्या दोन तीन फवारण्या घेतल्या असत्या तर त्याला चार पाच हजार रुपये तुमचा खर्च होतोच.
होतच ना. महाग कुठे आहे आता आपल्या हिशोबाने तर आपल्याला स्वस्त वाटू लागलं खर्चाच्या हिशोबाने.
अच्छा, ते कसं स्वस्त वर?
आता एक एकरी दोन गोण्या डी ए पीच्या टाकल्या तरी तीन हजार रुपये होतेच सरळ सरळ.
हां हां, बरोबर. आणि परत स्प्रेला त्यांचं
स्प्रेला हजार बाराशे रुपये चालले, झाले चार हजार.
ओके. आणि आपलं जे पहिलं बेसल डोस टाकलाय त्याच्यावर परत काहीच नाही.
नाही बेसल डोस नंतर काहीच नाही, जे आहे तेच.
हे जे आता आपण पूर्ण आसपासचे पाहतोय त्यावेळेस दोन तीन लोक पण म्हणले होते, मला पण कॉल आलता की तुमचा हरभरा वगैरे आम्ही पाहून आलाय. लोक येतात का तुमचा हरभरा पाहायला?
हो, येते ना बघायला येते आता, ज्याची इच्छा असली ते बघायला येते.
ओके. आता अं, बाबा चालेल सर. बाबा तुमचे एकदा नाव आणि इथला पत्ता सांगा आणि तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये काय यूज वाटलं आणि आल्यानंतर काय बदल वाटतंय?
माझं नाव शेनफड देवराव कळम, राहणार वडशेत, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हां.
त्या हरभऱ्यामध्ये मला एक उत्कर्षाने एक जाणू लागलं की काळोखीवर खूप आहे. हा एवढं पाणी पडून हे उंचणी पिवळटपणा अजिबात दिसत नाही या हरभऱ्यामध्ये.
अच्छा,
हां, आणि फुटव्याची संख्या पण चांगली वाटू लागली.
हां, हे महत्त्वाचं आहे.
हां, फुटवे
सुरुवातीच्या काळामध्ये फुटवा अगदी पाहिजे तसा आहे, भरपूर आहे.
हम्म, हम्म.
आणि अं, तुम्ही जे केमिकलवरती केलं आहे घरी त्याच्यावरती काय?
चांगला फुटवा चांगला वाटला. मी खूप तीन फवारण्या मारल्या आता या हरभरा याच्या. आता एवढा एवढा प्लॉट प्लॉट आहे माझा, आता तीन फवारण्या होऊन गेल्या माझ्या घरी.
हां, तुमच्या स्वतःच्या तीन झाले केमिकलचे.
हा, स्वतःच्या. हो, त्यांना तीन झाले माझ्या स्वतःच्या.
<laughs>
आता ते म्हणत्या फवारणी नाही तर मग प्लॉट चांगलाच आहे ना.
अं,
आता आमच्या याच्यावर कुठं मोठं आळाही नाही, असं खाल्लेलं होतं लगे असं हे.
अच्छा, म्हणजे ते जाणवत होतं तुम्हाला.
हां, हे असं आता याच्यावर कुठं आळाई बी दिसून राहिली
हां हां, म्हणजे हे आळी नाही, बुरशी नाही, काय नाही.
नाही.
अं, जर तसं बघितलं तुमचा जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा आधीचा प्लॉट आहे, तर मग उत्पादनामध्ये तुम्हाला काय वाटतंय तुमचा अंदाज?
हां
कारण अं, ह्याच्यामध्ये बघितलं आता तीस दिवसाला फ्लावरिंग चालू झाली, तर पंचेचाळीस दिवसापर्यंत ऑलरेडी वीस पंचवीस क- हां,
हां हां पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये समजा याचं कंडिशन कसं आहे, खास खास कंडिशन पण पन्नास दिवसात समजा समजायचं.
ओके.
हम्म.
मग ह्याच्यामध्ये तुमचा आणि ह्यात अजून काय तफावत वाटेल उत्पादनात वगैरे कसं वाटेल काय?
आता पुढचं काय सांगू शकतो, पन्नास दिवसाच्या नंतर त्याची फ्लॉवरिंग हे ते त्याचा अंदाज कळून येईल समजा.
हां, अच्छा, पन्नास दिवसात सगळं चित्र स्पष्ट क्लिअर होईल.
हां कि हां किती मोठं चित्र स्पष्ट होतं ते.
हं.
अं, सर आपण पण ह्या भागामध्ये फिरता,
हा.
तर अं, ह्या भागातील हा प्लॉट आणि इतरचे प्लॉट तुम्हाला काय वाटतं, किंवा तुमच्या घरी वगैरे केलेला आहे का एखादा प्लॉट?
आहे, घरी पण आहे, पण यात एवढाच फरक दिसायला लागला की दुसरी प्लॉट पिवळटीवर आहे आणि हा काळुंकीवर.
हां हां अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या घरचा बी पिवळसर पडला आहे आणि बाकीच्या आसपासचे पण पिवळे पडलेत, पण ह्या प्लॉटमध्ये काहीच नाही.
हा, पिवळसर आहे. हा, नाही नाही.
मग
पावसावर
आणि ते मर लो रोगाचं प्रमाण आहेच आमच्या याच्यावर जरा.
मर मरवा
आता आम्ही हे बी सोडलं ना समजा त्याला
मरोग जास्त आहे, लाईट
याच्यात नाही दिसला मग.
क- बुरशीनाशक सोडले,
भेटायला
बुरशीनाशक हां
हे सोडले समजा औषधी, तरी मर रोगाचं प्रमाण आहेच.
आहे.
एकरी समजा शे पन्नास झाडं आहेच आमच्या याच्यामध्ये अजून.
आहेच आहेच आहेच.
अच्छा, म्हणजे तुम्ही केमिकल बुरशीनाशक वगैरे सोडून सुद्धा मर आहे ह्याच्यात, काही न करता मर नाहीच आहे ह्याच्यामध्ये.
हो, याच्यात मर वाटत नाही ना. हां हां हं.
म्हणजे जेवढे तुमचे मर असेल तेवढं तुमचं उत्पादन घटणार आहे.
हा, होतच ना.
भेटणार आहेच ना, शंभर टक्के आहेच ना.
हां, पण आता ह्याच्यात मर नाही काय नाही, त्याचं म्हणजे हे जे नफाच म्हणायचं, उत्पादन जेवढं वाढेल तो
हो ना, हो ना.
थोडं नफाच.
नफ्यामध्येच येईल. मग साधारणतः एकरी पाच सहा हजार रुपये खर्च केला आणि आता हे तुमचं टार्गेट वगैरे किती आहे सर याच्यामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
नाही. आता आपण याला खर्च केला बेचाळीसशे रुपये खर्च झाला आपला एका एकराला.
हां हं.
आता उत्पन्न आता उत्पन्नाची काय अपेक्षा आहे आपल्याला अठरा एकोणीस क्विंटल निघावं म्हणून.
अच्छा,
आणि परत बेचाळीसशे रुपयाचं परत आपल्याला खत टाकायचं, समजून घ्या पंधरा वीस दिवसानं याला एक डोस टाकायचा.
म्हणजे आठ हजारच्या आसपास तुमचा एकरी खर्च जाईल, पण तुमचे उत्पादन सुद्धा अठरा एकोणीस क्विंटलपर्यंत जाईल अशी तुम्हाला आशा आहे.
हो, आशा आहे.
हो, तुम्ही आसपासचे जे इथले शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल सर?
मग प्रत्येकानं वापरून पाहावं. आपलं म्हणणं आहे कोणा दोन दहा गुंठे वापरा, कोणा पाच गुंठे वापरा, कोणा दोन ओळीसाठी वापरा, पण एकदा SCT वैदिक वापरून बघा.
ओके.